आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एस टी कर्मचारी संपाला सर्व ताकदीने पाठिंबा, दिपक आबा साळुंखे-पाटील. एस टी कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्याकरता आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये सर्वसामान्य प्रवाशाची जरी गैरसोय होत असली तरी देखील अहोरात्र कष्ट करणाऱ्या एस टी कर्मचाऱ्याच्या मागण्या देखील तितक्याच महत्त्वाच्या व संवेदनशील आहेत. अवघ्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या एस टी कर्मचाऱ्याच्या प्रचंड व्यथा आणि वेदना व विवंचना आजही तितक्याच गंभीर आहेत. प्रचंड वाढलेली महागाईच्या या काळात अत्यंत तुटपुंज्या वेतनावर एस टी कर्मचारी अहोरात्र मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशाचा प्रवास सुखकर करीत आहेत. परंतु याच कर्मचाऱ्याच्या जीवनाचा प्रवास मात्र खडतर बनला आहे. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे सातवा वेतन आयोग मिळावा ही या कर्मचाऱ्यांची रास्त मागणी असताना देखील त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या कर्मचाऱ्याच्या मागण्याला बेदखल करण्यात आले आहे. सातत्याने एस टी महामंडळ तोट्यात आहे असे महामंडळाकडून भासवून शासनाची खोटी माहिती पुरवली जात आहे. सातवा वेतन आयोग या कर्मचाऱ्यांना दिल्यास महामंडळाचे फार मोठे नुकसान होणार नाही. अनेक योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन महामंडळाकडे मोठ्या प्रमाणात निधी अलीकडच्या काळात वितरित करीत आहे. महिला सन्मान योजना, अमृत योजना, अपंग योजना, विद्यार्थिनी मोफत पास योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून शासन दरवर्षी सुमारे चार हजार कोटी इतका निधी महामंडळाकडे देत आहे. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये एस टी महामंडळ हे तोट्यात नसून नफ्यात आलेले आहे. अशा प्रसंगी ज्या कर्मचाऱ्यांच्या घामावर व कष्टावर या महाराष्ट्राची जीवनवाहिनीचं चाक फिरत आहे त्या कर्मचाऱ्याच्या घामाला योग्य दाम मिळाले पाहिजे, याकरता या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची मागणी मंजूर व्हावी म्हणून आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. अशा या एस टी महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागे मी ठामपणे व खंबीरपणे उभा राहणार असून त्यांच्यासोबत या लढ्यामध्ये या कष्टकऱ्याच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत त्यांच्या खांद्याला खांदा लावून सहभागी होईल. प्रसंगी चक्काजाम करण्याची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही असे माननीय माजी आमदार दिपक आबा साळुंखे-पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. एस टी कर्मचाऱ्याच्या या आंदोलनाला दिपक आबा साळुंखे-पाटील यांचा पाठिंबा राहील असेही स्पष्ट केलंय. Shubham Aivale, T V seven news, Sangola.